नमस्कार बालमित्रांनो, तुमचं सर्वांचं पहिलीच्या वर्गात स्वागत आहे. आज आपण गणित विषयाचा अभ्यास करणार आहोत. एकतीस ते चाळीस या संख्यांची ओळख बघणार आहोत. बालमित्रांनो, यापूर्वी आपण तीस पर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन बघितले आहे. आता आपण त्या पुढील संख्या बघू. तीस अधिक एक बरोबर एकतीस.
तीस अधिक एक बरोबर एकतीस.
एकतीस या अंकाचे वाचन आपण तीस आणि एक एकतीस असेही करू शकतो. तीस आणि एक एकतीस.
तीस आणि एक एकतीस.
तीस म्हणजे तीन दशक आणि एक म्हणजे एक एकक. तीन दशक एक एकक एकतीस.
तीन दशक एक एकक एकतीस.
तीस अधिक दोन बरोबर बत्तीस.
तीस अधिक दोन बरोबर बत्तीस.
तीन दशक दोन एकक बरोबर बत्तीस.
तीन दशक दोन एकक बरोबर बत्तीस.
तीस अधिक तीन बरोबर तेहतीस.
तीस अधिक तीन बरोबर तेहतीस.
तीन दशक तीन एकक बरोबर तेहतीस.
तीन दशक तीन एकक बरोबर तेहतीस.
तीस अधिक चार बरोबर चौतीस.
तीस अधिक चार बरोबर चौतीस.
तीन दशक चार एकक बरोबर चौतीस.
तीन दशक चार एकक बरोबर चौतीस.
तीस अधिक पाच बरोबर पस्तीस.
तीस अधिक पाच बरोबर पस्तीस.
तीन दशक पाच एकक बरोबर पस्तीस.
तीन दशक पाच एकक बरोबर पस्तीस.
तीस अधिक सहा बरोबर छत्तीस.
तीस अधिक सहा बरोबर छत्तीस.
दशक एकक रूपात संख्यांचे वाचन तुम्ही करायचे आहे.
तीन दशक सहा एकक छत्तीस.
तीस अधिक सात बरोबर सदतीस.
तीस अधिक सात बरोबर सदतीस.
तीन दशक सात एकक बरोबर सदतीस.
तीन दशक सात एकक बरोबर सदतीस.
तीस अधिक आठ बरोबर अडतीस.
तीस अधिक आठ बरोबर अडतीस.
तीन दशक आठ एकक बरोबर अडतीस.
तीन दशक आठ एकक बरोबर अडतीस.
तीस अधिक नऊ बरोबर एकोणचाळीस.
तीस अधिक नऊ बरोबर एकोणचाळीस.
तीन दशक नऊ एकक बरोबर एकोणचाळीस.
तीन दशक नऊ एकक बरोबर एकोणचाळीस.
तीस अधिक दहा बरोबर चाळीस.
तीस अधिक दहा बरोबर चाळीस.
तीन दशक दहा एकक बरोबर चाळीस.
तीन दशक दहा एकक बरोबर चाळीस.
दहा एकक म्हणजेच एक दशक. तीन दशक आणि एक दशक मिळून होतात चाळीस. चार दशक बरोबर चाळीस.
चार दशक बरोबर चाळीस.